आज जर कोणी आपला अपमान करत असेल, काहीतरी त्रास देत असेल तर घाबरायचं नाही, दुःखी व्हायचं नाही. हे सगळं स्वामींच्या कृपेनेच घडतंय हा विश्वास ठेवायचा आहे. स्वामी आपल्याला त्रास द्यायला नाही तर आपली भक्ती मजबूत करायला हे प्रसंग आणतात. कधीकधी आपल्यात थोडा अहंकार येतो, मी असं केलं, मी तसं केलं, हे माझं म्हणणं खरं आहे, त्याचं खोटं आहे वगैरे. अशा प्रसंगातून स्वामी हा अहंकार हलक्या हाताने दूर करत असतात. स्वामी आणि आपल्यामध्ये मीपणा ही एक भिंत असते. स्वामी ती भिंत काढून टाकतात, जेणेकरून आपण त्यांच्या जवळ जाऊ शकू. कोणी जर दुखवलं वा काहीही बोललं तरी लक्षात ठेव, स्वामीच त्या माणसाला बोलायला बुद्धी देत आहे. म्हणजे हे सुद्धा स्वामींचंच काम आहे, ही श्रद्धा ठेवायची आहे. स्वामी भक्त हो, आपल्याला फक्त इतकंच करायचं आहे, स्वामींचं बोट घट्ट धरायचं आहे. रडलं, चुकलं, दुःख झालं तरी चालेल, पण बोट सोडायचं नाही. स्वामी आपल्याला योग्य वेळेस सगळं देतील, त्यांची कृपा, मार्गदर्शन आणि इच्छापूर्ती सुद्धा. कारण भक्ताची भक्तीच स्वामींची खरी शक्ती असते आणि स्वामी ती शक्ती अधिक मजबूत करायला हे सगळं घडवत असतात. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.